राम राम मंडळी. सोनं हा आपल्या सर्वांच्या आयुष्यातील एक महत्वाचा भाग आहे. खास करून आपल्या घरातील महिलांसाठी सोनं म्हणजे जीव की प्राण. मग ते लग्नात घातलेलं मंगळसूत्र असो, आपल्या आईची जुनी सोन्याची बांगडी असो किंवा साखरपुड्याची अंगठी, किंवा हल्ली शेठ लोक देखील आपल्या भल्या मोठ्या सोन्याच्या चैनी गळ्यात घालून मिरवताना दिसतात. पण आता एक बातमी येते की सोन्याचा भाव जो 96,000च्या वरती गेला होता तो आता थेट 50 ते 55 हजारावरती येणार आहे आणि याला सुरुवात देखील झालेली आहे. मागच्या 3 दिवसात 4,000 रुपयांनी सोनं घसरलं आहे आणि चांदीचा भाव 11,000 रुपयांनी पडलाय. पण हे सगळं कसं काय होतंय, या सगळ्या मागची कारणं काय आहेत? चला तर मग आपण 5 सोपे कारणं पाहूया की ज्यामुळं सोनं स्वस्त होणार आहे. आणि या कारणांच्या नंतर मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की अशा या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे. सोनं विकून मोकळं व्हायचं आणि सोन्याचा भाव कमी झाल्यावरती परत सोनं घ्यायचं की अजून दुसरा काही मार्ग आहे ज्याने तुम्हाला आर्थिक नुकसान होणार नाही. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय BolMarathi, बोला अभिमानानं. मित्रांनो, मॉर्निंग स्टार नावाच्या एका परदेशी कंपनीच्या अहवालातून हा दावा करण्यात आलेला आहे की येणाऱ्या काही काळात सोन्याचे दर 38 ते 40% घसरणार आहेत. आणि यामागचं सगळ्यात पहिलं कारण या अहवालातून समोर आलेलं आहे ते म्हणजे जगभरामध्ये सोन्याच्या मोठ्या मोठ्या आढळलेल्या खाणी. चीनमध्ये हुनान प्रांतात 1000 टनांची सोन्याची खाण सापडली आहे. ही खाण इतकी मोठी आहे की 50 कोटी अंगठ्या या खाणीतून बनू शकतात आणि या खाणीला लँड ऑफ गोल्ड म्हणजे सोन्याची जमीन असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि ही खाण आतापर्यंतची सगळ्यात मोठी आढळलेली सोन्याची खाण आहे. यासोबतच व्हिएतनाममध्ये देखील 40 नवीन सोन्याच्या खाणी आढळल्या आहेत आणि इथे 30 टनहून अधिक सोनं असल्याचा अंदाज आहे. यासोबतच भारताच्या ओडिशामध्ये देखील सोन्याच्या खाणी आढळल्या आहेत. म्हणजे बाजारात सोनं जास्त येणार आणि अर्थशास्त्राचा सोपा नियम आहे, जास्त माल आणि कमी मागणी असेल तर कोणत्याही वस्तूची किंमत पडते आणि कमी माल जास्त मागणी असेल तर त्याच वस्तूची किंमत वाढते. जसं आपल्या गावात आंबे जास्त झाले की बाजारात भाव पडतो, तसंच सोन्याचं देखील होणार आहे. बाजारामध्ये सोनं जास्त येणार, त्यामुळे सोन्याचा भाव पडणार. दुसरं कारण म्हणजे लोक जुनं सोनं वितळवत आहेत. मागच्या काही महिन्यात सोन्याचे भाव आकाशाला भिडलेत, त्यामुळे लोक आपलं जुनं सोनं वितळून बाजारात टाकताय. लोकांना असं वाटतंय की आता विकलं तर जास्त फायदा होईल, उद्या काय माहिती भाव कोसळले तर आपल्यालाच नुकसान होईल. आणि ज्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे आणि सोनं विकणाऱ्यांची, वितळवणाऱ्यांची संख्या जास्त झाली आहे आणि त्यामुळे देखील सोन्याचे भाव पडणार आहेत.
तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे आपल्या बँकांना आता सोनं नकोय. आता हे बघा, मध्यवर्ती बँका ज्या मोठ्या मोठ्या बँका देश चालवतात त्या गेल्या काही वर्षात सोनं खरेदी करत होत्या, पण आता त्यांचा मूड बदललाय. त्या म्हणतायत आम्हाला आता जास्त सोनं नको, आम्ही आता डॉलरच खरेदी करतो. मॉर्निंग स्टारचा अहवाल सांगतोय की 71% बँका सोनं कमी खरेदी करणार आहेत आणि यामुळे ज्यांना सोनं घ्यायचंय त्यांचीच जर संख्या कमी झाली तर भाव कसा टिकणार? ऑफकोर्स भाव पडणारच आहे. चौथं कारण म्हणजे लोकांचा विश्वास उडतोय. सोनं म्हणजे सुरक्षित गुंतवणूक असं आपण म्हणतो, पण आता लोकांना वाटतंय की हा 88 हजाराचा भाव जास्त काळ टिकणार नाही, कारण जगातली गडबड जसं की युद्ध, महागाई, डोनाल्ड ट्रम्प या सगळ्या गोष्टी स्थिर झाल्या तर लोक सोन्याकडे धावणार नाहीत. मॉर्निंग स्टार म्हणतंय की गुंतवणूकदारांचा विश्वास उडाला की सोन्याची मागणी कमी होईल. मागणी कमी झाली तर सोन्याला कोण विचारणार? सोन्यावरचा विश्वास गेला मग भावही गेला, असंच होणार. आणि पाचवं कारण म्हणजे दिवसेंदिवस डॉलरचं मजबूत होणं आणि त्याच क्षणाला रुपयाचं दिवसेंदिवस कमकुवत होणं. सोन्याचा भाव हा आंतरराष्ट्रीय बाजारात डॉलरमध्ये ठरतो, म्हणजे जगात सोनं कितीला विकलं जातं ते डॉलरमध्ये मोजलं जातं आणि डॉलरची ताकद वाढली की सोन्याची मागणी कमी होऊन त्याचा भाव देखील पडतो. मित्रांनो, जगभरातल्या या 5 कारणांमुळे किंवा घडामोडींमुळे येणाऱ्या काळात सोन्याचे दर 38 ते 40% पडून 50 ते 55 हजारांच्या घरात जाण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्यात मोठा प्रश्न ज्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय की आम्ही आता काय करायचं? जवळचं सोनं विकून टाकायचं आणि सोन्याचे भाव पडायची वाट पाहायची आणि मग नंतर परत सोनं खरेदी करायचं का? तर अजिबात नाही. तज्ज्ञ सांगतात की सोन्याचे भाव काही काळासाठी जरी पडले तरी सोनं ही एक अशी गोष्ट आहे की याचे भाव परत वरती येणारच आहेत. त्यामुळे सोनं विकून विकून टाकू नका. सगळ्यात बेस्ट तुम्ही जे करायला पाहिजे ते म्हणजे वेट अँड वॉच, म्हणजे सोन्याचा भाव पडतोय की नाही हे पहा आणि जर भाव पडला तर मग आपले सगळे पैसे काढून सोनं खरेदी करा. आणि अजून एक, आजच्या घडीला जेव्हा मार्केट खूप व्होलेटाईल आहे तेव्हा सोन्यात गुंतवणूक किंवा खरेदी करायला पाहिजे की नाही? साहजिकच घरात जर लग्न कार्य असेल तर सोनं खरेदी करावंच लागेल, त्याला काही पर्यायच नाही. पण गुंतवणूक म्हणून आता तरी सोनं खरेदी करायचा सल्ला मी देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर अर्थशास्त्रामध्ये इंटरेस्ट असेल, रुपया कमकुवत होणं म्हणजे काय, याचा सर्वसामान्यांवरती काय परिणाम होतो हे सोप्या भाषेमध्ये समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी याच्यामधून स्पष्ट होऊन जातील. तुमचं या सोन्याच्या दरावरती काय मत आहे? सोनं खरंच 50-55 हजाराच्या घरात जाईल का? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolMarathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.